बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील युवक सरपंच संतोष देशमुख यांचं दिनांक 9 डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील राजकीय गुंडांच्या आश्रयाखाली समाजकंटकांनी अपहरण करून त्यांची क्रूर व अमानुषपणे हत्या करून माणुसकीला काळीमा फासलाय. लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची हत्या बीड जिल्ह्यात फोफावलेल्या राजकीय गुंडगिरीतून झाली आहे. खून प्रकरणातील संशयित आरोपीचा पोलीस तपास करून तात्काळ अटक न झाल्यामुळं राजाश्रयाखाली मोकाटपणे ते फिरतायत. सरपंच परिषदेचे राज्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्यामध्ये शासन, पोलीस प्रशासन व पोलीस तपासबाबत असंतोषाचा प्रचंड भडका उडालाय. सरपंच देशमुख हत्याकांड प्रकरणी सरपंच परिषद मुंबईने संपूर्ण राज्यभर जिल्हास्तरावर गुन्हा तपास व अटक याबाबत निषेध, निवेदन, मोर्चा, आंदोलन अशा अनेक मार्गांनी शासनाचं लक्ष वेधलंय. तथापि हत्याकांडाला 22 दिवस झाले तरीसुद्धा हत्याकांडातील मास्टरमाइंड, गुन्ह्याचा सूत्रधार, संशयित फरारी आरोपी यांना अद्याप अटक झाली नाही. तसेच दोषी पोलीस अधिकारी यांच्यावर प्रशासकीय कारवाईऐवजी खुनात सहभागाचा गुन्हा नोंद झाला नाही. सरपंच देशमुख हत्याकांडातील सूत्रधार तसेच संशयित आरोपींना येत्या आठवड्यात तात्काळ अटक न झाल्यास सरपंच परिषदेचे गावागावातील ग्रामपंचायतीचे सरपंच प्रखर आंदोलन उभे करतील, तसेच सरपंच परिषदेचे प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांनी जाहीर केलं. याप्रमाणे 7 जानेवारी रोजी आझाद मैदान मुंबई येथील राज्यातील सर्व सरपंचांचं लक्षवेधी धरणं आंदोलन करण्यात येईल असं सांगितलं. यावेळी राजाराम पोतनीस प्रदेश सरचिटणीस, शिवाजी अप्पा मोरे प्रदेश कार्यकारिणी सदस्य व विश्वस्त, EGGM Patil जिल्हाध्यक्ष, ॲडव्होकेट दयानंद पाटील जिल्हा समन्वयक, राहुल शेटे सरपंच हेरले प्रभारी सरचिटणीस, संतोष शिंदे माळी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.